नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sachin Jadhav या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपला विषय आहे IPL AUCTION 2026. जे 2 दिवसाखाली IPL auction झालेलं आहे, त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, विषय आहे IPLचा. IPL म्हणल्यावर त्याच्यात पैसे तर भरभरून येणारच, कारण की प्लेयर्सना एवढी मोठी रक्कम भेटत असती. आपले असो किंवा फॉरेनचे प्लेयर असो, दोघांना भरपूर पैसे भेटतात. तर मित्रांनो, पहिली टीम आहे CSK. तर आपण CSKबद्दल बोलणार आहोत. तर CSKने दोन अनकॅप इंडियन घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे कार्तिक शर्मा आणि दुसरा आहे प्रशांत वीर. आता कार्तिक शर्मा हा जो आहे धोनीसारखा खेळाडू आहे, विकेट किपर आहे, चांगल्या प्रकारे बॅटिंग पण करू शकतो, हिटर आहे. आणि नेक्स्ट आहे तो आहे प्रशांत वीर, जो जडेजाची परफेक्ट रिप्लेसमेंट मानली जाते. ऑलराऊंडर आहे, बॅटिंग पण करू शकतो, बॉलिंग पण करू शकतो. तर आता हे पुढे आपल्याला सीझनमध्ये बघायला भेटेल की हे दोघं प्लेअर किती चांगल्या प्रकारे कामगिरी करू शकतात. तर मित्रांनो, मला असं वाटते की CSKने जे नवीन पोरावर पैसे खर्च करतात, एवढे पैसे अनकॅप इंडियन प्लेअर ज्यांनी एक पण इंटरनॅशनल मॅच खेळलं नाही, त्यांच्यावर एवढे पैसे लावण्याचं कारण हेच आहे की त्यांना फ्युचरमध्ये टीम चांगली डेव्हलप करायचे, चांगल्या प्रकारे ग्रूम करायचे. का कार्तिक शर्मा जो आहे तो विकेट किपर आहे, तो संजू सॅमसनसोबत आणि धोनीचा एक्सपिरियन्स तर असणारच आहे, या दोघांसोबत तो चांगल्या प्रकारे ग्रूम होऊ शकेल. मित्रांनो, मागच्या वेळेस पण CSKने असेच अनकॅप इंडियन घेतले होते दोन. तर पहिला आहे समीर रिझवी आणि पवन नेगी. पण ते परत कुठे गेले हे काही माहीतच नाही, कारण की ते चालले नाही, एवढे कमाल पण नाही दाखवू शकले, ते चांगले प्रकारे खेळले पण नाही. पण पाहूया यावेळेस काय होते. कार्तिक शर्मा आणि प्रशांत वीर यांच्यावर जो विश्वास त्यांची सेकंड टीम आहे KKR. KKRने घेतले कॅमरॉन ग्रीनला. आता कॅमरॉन ग्रीन एवढा चांगल्या प्रकारे खेळू शकतो आहे, कशामुळे वाटलं असेल KKRच्या मॅनेजमेंटला काय माहिती नाही, पण त्याला जवळपास 25 कोटी दिलेले आहे. आता त्याला जे 25 कोटी दिले आहे तर ते त्याच्यासाठी नाही, कारण की 18 करोड हे त्याला भेटतात आणि बाकीचा जो फंड आहे तो BCCIला जात असतो. पूर्ण पैसे हे कॅमरॉन ग्रीनला भेटत नाहीत. मागच्या वेळेस KKRनेच व्यंकटेश अय्यर या प्लेअरला 23 कोटी रुपये दिले होते, पण तो काही चालला नाही. त्याच्यामुळे यावेळेस त्यांनी आता कॅमरॉन ग्रीनला घेतलेला आहे. नेक्स्ट टीम आहे दिल्ली. तर दिल्लीविषयी बोलायचं जर म्हणलं तर आकिब डर हा नवीन प्लेअर त्यांनी घेतलेला आहे काश्मीरमधनं. आता काश्मीरमधनं हा आला आहे म्हणल्यावर खूपच मोठी गोष्ट आहे आपल्या देशासाठी. काही RCB, RCBने घेतलं आहे व्यंकटेश अय्यरला 7 करोडला. आणि त्याच्यानंतर आहे LSG, यांनी घेतले जॉश इंग्लिश याला. जॉश इंग्लिश हा काही पूर्ण मॅच खेळणार नाही, त्यामुळे त्यांचा काही एवढा फायदा होणार नाही आहे त्यांच्या टीमला. मित्रांनो, CSKने अजून एक प्लेअर घेतलेला आहे, जो आहे की आहे राहुल चहर, 5 करोड 20 लाखला. तर त्याला स्पिन अटॅक चांगला करण्यासाठी CSKने घेतलेला आहे. त्याच्यानंतर आहे हैदराबाद. तर हैदराबादने लियाम लिव्हिंगस्टन या बॅट्समनला घेतलेला आहे. आता हैदराबादकडे एवढी चांगली बॅटिंग आहे पहिल्यापासूनच, पण त्यांनी परत बॅट्समनच का घेतला असेल हा पुढे येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला समजेल. काय जी KKRने केली आहे ते महेश मथिशा पतिराना. आता पतिराना हा होता CSKमध्ये, धोनीच्या चांगल्या एक्सपिरियन्समुळे त्याला चांगली बॉलिंग करता आली, पण आता तो KKRमध्ये गेले आहे, पाहण्यासारखे असणार आहे. त्याच्यानंतर आहे पृथ्वी शॉ. पृथ्वी शॉला कोणीच घेत नव्हतं मागच्या सीझनमध्ये, तो अनसोल्ड राहिला होता, पण या सीझनमध्ये त्याला दिल्लीने घेतलेला आहे 75 लाख रुपयाला.
ची टीम आहे गुजरात टायटन्स. आता गुजरात टायटन्स ही घेतलं जेसन होल्डरला. आता जेसन होल्डर जो घेतला आहे तो टीम, तो प्लेअर आहे वेस्ट इंडिजमधला. त्यांनी फक्त वेस्ट इंडिज, श्रीलंका इकडेच फिरतात ते. काय माहिती गुजरात टायटन्सचं काय चाललं आहे एवढं. त्याच्यानंतर आहे CSK. CSKनी जुनी जे आपले सीझन्स खेळले आहेत त्यांनी आत्तापर्यंतचे, त्यांनी आत्तापर्यंत एक्सपिरियन्स प्लेअरला भर दिलेला आहे. पण यावेळेस त्यांनी अनकॅप इंडियन प्लेअर घेतलेले आहेत मोस्ट ऑफ. तर पाहूया. नेक्स्ट आहे दिल्ली. तर दिल्लीनी डेव्हिड मिलरला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आकिब दरला पण घेतलेला आहे. त्यांच्याकडे स्टार्क आहे, राहुल आहे, अक्षर पटेल आहे, कुलदीप यादव. हे चांगला त्यांची चांगली शीप त्याची पहिल्यापासून बनलेली आहे. त्यामुळे त्यांनी यावेळेस जास्त केलेलं नाही आहे. त्यांनी फक्त चांगले दोन प्लेअर घेतले, डेव्हिड मिलर आणि आकिंदर. त्याच्यानंतर RCBने घेतलं. परत RCBकडे बघूया आपण. तर RCBने परत घेतलेलं आहे व्यंकटेश अय्यरला. व्यंकटेश अय्यर चांगला प्लेअर आहे. आता त्याला KKRने सोडलेलं आहे. प्लेऑफमध्ये चांगला खेळला होता, पण पूर्ण सीझन तो चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकत होता. पण यावेळेस तो RCBला गेलेला आहे. तर आपण RCBची टीम पाहूया. ओपनिंग आहे विराट, त्याच्यानंतर आहे साल्ट, मंगी, व्यंकटेश, त्याच्यानंतर रजत पाटीदार. आणि बॉलिंग जर पाहिलं तर हेजलवूड आहे, यश दयाल आहे, भुवनेश्वर कुमार आहे. हे चांगल्या प्रकारे त्याची टीम एक खतरनाक टीम अशी बनलेली आहे RCBची. आणि RCB आपली मागच्या वेळेस सीझन पण जिंकलेली आहे. तर यावेळेस चांगली बघण्यासाठी लढत असणार आहे. तर मित्रांनो, परत आपण वळूया कोलकाताकडे. तर कोलकाताने कॅमरॉन ग्रीनला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आहे पथिराना, मुस्तफिजुर रहमान जो बांगलादेशी प्लेअर आहे त्याला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आहे चांगलं मोठं नाव आहे रचिन रवींद्र. कोलकात्याची टीम ही आहे. त्याच्यानंतर आहे लखनौ. लखनौनी दोन चांगले प्लेयर्स घेतलेले आहे. एक आहे हसरंगा, दुसरा आहे नॉर्के. नॉर्कियाला घेतलेले 2 करोडला. त्याच्यानंतर मुंबई. मुंबईची टीम पहिल्यापासूनच चांगली आहे. चांगली टीम बीट झालेली आहे त्यांची, चांगली टीम बनवलेली पण आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी घेतलेलं आहे डिकॉक, याला 1 करोडला, जे की खूप स्वस्तात त्यांना भेटलेलं आहे मुंबईला. त्याच्या नेक्स्ट टीम आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सनी चांगला प्लेअर घेतलेला आहे, तो आहे रवी बिश्नोई 7 करोडला. त्याच्यानंतर आहे SRH. SRHने लिव्ह लियामस्टनला घेतले. बॅट्समन चांगले आहेत त्यांच्याकडे, पण बॉलिंग अटॅक चांगला नाही आहे. मागच्या वेळेस तुम्ही पाहिलंच असेल, मागच्या सीझनमध्ये त्यांनी चांगले रन्स काढलेले आहेत. बॅटिंग करता चांगले 200, 250, 250 पण क्रॉस केलेलं आहे बरेचदा. तर बॅटिंग चांगली त्यांची, त्यांच्याकडे बॉलरची कमी आहे. तर त्यांनी बॉलर घ्यायला पाहिजे होते असं मला वाटतंय. तर बघूया काय होते. तर अशाच आपल्यासाठी Sachin Jadhav या यूट्यूब चॅनलला फॉलो करत राहा, पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.